जानी, मैं राजकुमार बोल रहा हूं. तो जानी, ध्यान से सुनो, जहां आग होती है वहां तो धुआं जरूर निकलता है. तर म्या तेच बोलतोय निळू फुल्या तुम्हाला, बघत राहा पडद्यामागचं राजकारण हो.
Ratnakar Ausekar YouTube channel सादर करीत आहे पडद्यामागचं राजकारण, पडद्यामागचं राजकारण, पडद्यामागचं राजकारण. रत्नाकर औसेकर आवाजांचा बादशाह सादर करीत आहे.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. 51 आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788.
मी आज एक नवीन सदर माझं चालू करत आहे. त्या सदराचं नाव आहे, त्या मालिकेचं नाव आहे पडद्यामागचं राजकारण. पडद्यामागचं राजकारण. मित्रांनो, पडद्यामागं अनेक राजकारण काय करतात आपण कशाला सांगायचं, हे सगळ्यांना माहितीच आहे. <laughs> पडद्यामागच्या राजकारणामध्ये काय आमचं कोणाचं चारित्र्य हनन नाही. आमच्या या पडद्यामागच्या राजकारण सिरीजमध्ये काही कोणाबद्दल द्वेष नाही ना, आम्ही कोणत्या पक्षाचे प्रवक्ते नाही ना, आम्ही कोणाची सुपारी घेतली नाही ना, आम्ही कोणाचा प्रचार करत नाही. आम्ही फक्त चाललेल्या सध्याच्या समाज व्यवस्थेवर अंकुश ठेवण्यासाठी हे पडद्यामागचं राजकारण नावाचं सिरीज मी खास माझ्या रत्नाकर औसेकर युट्यूब चॅनलच्या तमाम सबस्क्रायबर आणि व्ह्युअर्ससाठी मी हा कार्यक्रम देत आहे. मित्रांनो, आपण भरभरून प्रतिसाद देत आहात आणि लवकरच आपण आता 20,000 सबस्क्रायबरच्या जवळ जात आहोत. हे सगळं फक्त आपल्या कृपेमुळे, आपल्या आशीर्वादामुळे. आपण पाहत आहात म्हणून, आपण सबस्क्राईब करतात आहात म्हणून, आपण एक एक लाख व्ह्युअर्स आपला व्हिडिओ पाहतात म्हणून रत्नाकर औसेकर युट्यूब चॅनल वाढत आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, आपला स्पष्ट वक्त कार्यक्रम आहे. काय झालं? अजित दादा परदेश दौऱ्यावर.
अजितदादा सहसा परदेश दौऱ्यावर जात नाही आहेत. अजितदादांनी अनेक वेळा बोलून दाखवले की मी एवढा कामात व्यस्त असतो की सकाळी 7ला मी माझ्या प्रदेश कार्यालयाच्या ऑफिसमध्ये लोकांचा जनता दरबार भरवतो. मी सकाळी 7 पासून 6 पासून कामाला लागतो ते रात्री 11-12 पर्यंत काम करणारा हा राष्ट्रीय नेता अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार परदेश दौऱ्यावर. कारण काय? का धनंजय मुंडेंनी त्यांची केलेली कोंडी आहे? आणि तुम्ही घटना बघा मित्रांनो, मस्साजोग सरपंचाच्या हत्येचं प्रकरण बाहेर आलं आणि त्यानंतर अजितदादा जाऊन भेटले त्या कुटुंबाला, देशमुख संतोष देशमुखच्या कुटुंबाला. आणि त्यानंतर अजितदादांनी बिलकुल तोंड उघडले नाही, बिलकुल गप्प आहेत अजितदादा, काहीच बोलायला तयार नाही. आणि जसं जसे तपास पुढे सरकत चालला, ज्या पद्धतीनं वाल्मिक कराडांचं नाव पुढे आलं, वाल्मिक कराड हा गुन्हेगार हे समोर यायला लागलं, तसं तसं राष्ट्रवादी काँग्रेसचे पाय खोलात जाऊ लागले. मित्रांनो, मी विशेषतः हे बोलतोय अजितदादा गट राष्ट्रवादी काँग्रेसबद्दल, कारण ज्यावेळेस वाल्मिक कराड शरण येत नव्हता त्यावेळेस जवळपास 40 पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेसचे त्यांची चौकशी करण्यात आली. हे स्वतः संध्या सोनवणे, ज्या संध्या सोनवणे राहतात पुण्यामध्ये, पण त्यांना बीडला बोलून घेण्यात आलं आणि त्यांच्याकडून काही माहिती घेण्यात, त्यांनी सांगितले की माझ्या जवळपास 23 महिलांची चौकशी करण्यात आलेली आहे आणि जवळपास 40 कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या चौकशा झालेल्या आहेत. हे सगळेच्या सगळे राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आहेत. अहो, फडणवीस साहेबाला तर आयतं खोलीत मिळालं. अजितदादा पवार आता पूर्ण प्रेशर खाली आहेत फडणवीस साहेबांच्या. देवेंद्र फडणवीसांना आयतं कोलीत मिळालेलं आहे. आणि एक पहा, राजकारणात कोणी कोणाचा मित्र नाही, राजकारणात कोणी कोणाचा शत्रू नाही. वेळ आली की संधी साधून घेणे आणि आपला फायदा करून घेणे. <clears throat> एक चेहरे पे कई चेहरे लगा लेते हैं लोग. जेच प्रकाश सोळंके याच धनंजय मुंडेसाठी ज्यांनी त्यांच्या बंगल्यावर वारंवार दिसत होते हे प्रकाश सोळंके, ते ताबडतोब बदलले. तेच पंडित, आमदार पंडित, ज्या पंडितांना राजकारणात म्हणजे निवडून आणण्यामध्ये धनंजय मुंडेंनी मोठी भूमिका बजावली, तेच पंडित आता विरोधात गेले. ज्या सुरेश धसांची सख्खी मैत्री धनंजय मुंडे बरोबर होती, तेच सुरेश धस कुठेतरी आपल्या स्पेस रिकामी मिळते म्हणून घुसण्याचा प्रयत्न करतायत. त्या सगळ्या मागचं एकच कारण आहे, ते म्हणजे अर्थकारण. कारण सर्वांना माहिती आहे की धनंजय मुंडेंचा राईट हँड जर कोण असेल परळीमधला, बीड जिल्ह्यातला पालकमंत्र्यांचा राईट हँड कोण होता, तो वाल्मिक कराड होता. आणि वाल्मिक कराडांच्या हातामध्ये या आमदारांच्या आर्थिक नाड्या होत्या मित्रांनो. मग ह्या आर्थिक नाड्या पुन्हा वाल्मिक कराडाच्या हातात जर गेल्या तर आपलं दुकान कसं चालेल? सुरेश धस किती जरी सांगत असले तरी सुरेश धस सुद्धा कित्येक वेळा वाल्मिक कराडांची त्यांनी जवळीक साधलेली आहे, कित्येक वेळा त्यांचे फायदे करून घेतलेले आहेत, कित्येक योजना त्यांनी वाल्मिक कराडाकडून घेतलेल्या आहेत. आणि आज एकदम वाल्मिक कराड व्हिलन कसे झाले, एकदम वाल्मिक कराड सगळ्यांचा विरोध का पत्करायला लागले, याला एकमेव कारण मित्रांनो की हे सगळं अर्थकारण आहे. आणि या सगळ्यामध्ये एक गोष्ट घडली जी घटना घडायला नकोय, ती संतोष देशमुखची हत्या. एक कुलीत ह्या सर्व लोकांना सापडलं आणि यामध्ये अनेक आमदार आता बोलायला लागले. एक लक्षात घ्या मित्रांनो, बीड जिल्ह्यातले आमदार बोलायला लागले पण परळीमधला कोणीही व्यक्ती बोलत नाही. हीच आहे डीएमची दहशत, हीच आहे धनंजय मुंडेंची दहशत. तर धनंजय मुंडे म्हणतात की मी आरोपीच नाही, माझा काही संबंध नाही, मी का राजीनामा देऊ? बरोबर आहे धनंजय मुंडे साहेब की तुम्ही आरोपी नाही, तुमचा काहीही संबंध नाही आहे. वाल्मिक कराडांना सर्व अधिकार देण्यात तुमचा काही संबंध नाही आहे. इथं जर राखेमध्ये भ्रष्टाचार चालू आहे, राख माफिया निर्माण झालेले आहेत आणि ह्या राख माफीचा व्यवहार हजारो कोटीच्या घरात आहे मित्रांनो, हजारो कोटी. महिन्याला 40-50 कोटी रुपयाचा टर्नआउट होणारा हा राखेचा व्यवहार आज गेली 3 ते 4 वर्ष झालं कोण सांभाळतोय? कुणाच्या मर्जीनं राख माफिया तिथं तयार झालेली आहेत? एवढी सत्ता आणि संपत्तीची एवढी मस्ती कशाला आलेली आहे? त्याला एकमेव कारण काय झालेलं आहे, तर यामधून नवीन नवीन तरुणांची फळी आलेली राजकारणामध्ये. आणि तुम्ही पहा, या सर्व हत्याकांडामध्ये, या सर्व हत्येमध्ये जवळपास सर्वच्या सर्व आरोपी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आहेत. ही सर्वात मोठी डोकेदुखी अजित पवारांची झालेली आहे. अजित पवारांसमोर फार मोठा पेच आहे. कदाचित अजित पवार आणि शरद पवार एकत्र येण्याची जी प्रक्रिया निर्माण होणार होती त्याला कुठेतरी खीळ बसलेली आहे. कारण जयंत पाटलांनी पूर्णपणे प्रयत्न केले होते की दोघांचं एकोपा करून राष्ट्रवादी पुन्हा घड्याळ चिन्हावर ही शरद पवार साहेबचा आशीर्वाद राहील आणि अजितदादा किंवा सुप्रियाताई नेतृत्व करतील. आज जयंत पाटलांना इथं मंत्रीपद पाहिजे महाराष्ट्रामध्ये आणि सुप्रियाताईंना केंद्रामध्ये मंत्रीपद होण्याचे चान्सेस होते. पण आता ती शक्यता पूर्णपणे मावळलेली मित्रांनो, कारण आता बॅकफुटवर गेलेले आहेत. एकच नेता, त्याचं नाव आहे अजितदादा पवार. आणि धनंजय मुंडेंना कुठेतरी अजूनही टांगती तलवार आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा. हे तीन आरोपी जोपर्यंत सापडत नाहीत तोपर्यंत धनंजय मुंडेंचीही मंत्रीपद जाण्याची टांगती तलवार ही कायम आहे. अजितदादा बोलत नाहीत. प्रफुल्ल पटेलांनी आपलं जे काही मनोगत व्यक्त केलेलं आहे. आणि आता मित्रांनो, एक विशेष घटना तुम्ही लक्षात घ्या की अजितदादा परदेशला त्यांच्या मातोश्री पांडुरंगाच्या चरणी आणि पांडुरंगा त्यांनी साकडं घातलं की पांडुरंगा, शरद पवार साहेबांनी अजितदादा एकत्र येऊ दे, पुन्हा आमचं घर एकोपा होऊ दे. आई, तुमची घटना, तुमचं म्हणणं बरोबर आहे, तुमची प्रामाणिक भावना बरोबर आहे की कुटुंब एकत्र आलं पाहिजे. पण सध्या ज्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस ही बॅकफुटवर गेलेली आहे, ज्या पद्धतीनं अजित पवार गटाचा बीड जिल्ह्याचा अध्यक्षाची चौकशी झालेली आहे, ज्या ठिकाणी महिला प्रदेश युवाचा जे काही संध्या सोनवणे त्यांची चौकशी झालेली आहे, 8-8 तास 10-10 तास चौकशी काय केली पोलिसांनी त्यांची, असं काय प्रकरण आहे की 40 पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेसचे पकडले म्हणण्यापेक्षा त्यांना बोलवून घेतलं आणि त्यांच्याकडून चौकशी केली या हत्याकांडामध्ये, या हत्येमध्ये, यामध्ये काय गडबड आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज बॅकफुटवर जर कोणी गेला असेल मित्रांनो तर अजितदादा पवार आहेत. अजितदादा पवार सध्या द्विधा मनस्थितीत आहेत आणि कुठंतरी धनंजय मुंडेंचं मंत्रीपद जाणार आणि आपल्याला मंत्रीपद मिळणार या स्वप्नामध्ये छगन भुजबळ साहेब आहेत. छगन भुजबळ साहेबांचं सूचक वक्तव्य की मी म्हणणार नाही की कुणाचं तरी मंत्रीपद काढा आणि मला द्या, म्हणायचं तर नाही म्हणून तर दाखवायचं.
याला तर म्हणतात राजकारण. म्हणून मी पडद्यामागचं राजकारण नाव ठेवलंय आजच्या आपल्या सिरीजचं. मित्रांनो, त्याला कारणच असं आहे की हे पडद्यामागं राजकारण वेगळं असतं आणि समोरचं राजकारण वेगळं असतं. मित्रांनो, हे अत्यंत अत्यंत घातक राजकारण. आणि एक लक्षात ठेवा, यामध्ये काल धनंजय मुंडेंनी जाहीरपणे सांगितलेलं आहे. धनंजय मुंडे इतके दिवस गप्प का होते? 24 दिवसानंतर धनंजय मुंडे का बोलले? धनंजय मुंडेंची बॉडी लँग्वेज बदललेली आहे. धनंजय मुंडेंना का देवेंद्र फडणवीसांनी अभय दिलेला आहे? का देवेंद्र फडणवीसांनी त्यांना आशीर्वाद दिला आहे? आणि एक गोष्ट लक्षात घ्या की धनंजय मुंडे जरी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजितदादा सोबत असले तर धनंजय मुंडे यांचे संबंध भारतीय जनता पार्टीमध्ये तेवढेच महत्वाचे आहेत, लक्षात ठेवा. कारण त्याच्यापेक्षा जास्त काळ गोपीनाथ मुंडेंच्या माध्यमातून आणि धनंजय मुंडेंना एक पद होत, त्या पदाच्या माध्यमातून धनंजय मुंडे भाजपच्या कार्यकर्त्याच्या एकदम जवळ आहेत, नेत्यांच्या जवळ आहेत. ही गोष्ट नाकारता येणार नाही मित्रांनो. आणि त्यामुळं धनंजय मुंडेंना पुन्हा कॉन्फिडन्स आलेला आहे का? धनंजय मुंडेंचा कालचा आत्मविश्वास हे सांगून जात होतं की सगळं काही 22 दिवसामधले पुरावे नष्ट केलेले आहेत, वाल्मिक कराडला काय व्हायचं ते होऊ द्या, वाल्मिक कराड आतमध्ये आहेत आणि वाल्मिक कराडांचा एन्काउंटर होऊ शकतो, वाल्मिक कराडला मारल्या जाऊ शकतं, असं काल काँग्रेसच्या वडेट्टीवारांनी सांगितलेलं आहे. पुन्हा धनंजय मुंडेंनी सांगितलं की वडेट्टीवार काही बोलू शकतात, ते त्यांचा बोलण्यात हातखंड आहे, पण असं काही होणार नाही आणि ह्यांना फाशी द्या. <laughs> काम संपलं आता वाल्मिक कराडचं, बरोबर आहे ना? हे तर राजकारण आहे, याला तर म्हणतात पडद्यामागचं राजकारण, यूज अँड थ्रो, वापरा आणि टाकून द्या. म्हणून मी माझ्या या सिरीजचं नावच ठेवले पडद्यामागचं राजकारण. आणि याचा डायलॉग तुम्ही नीट ऐकला का? 30-30 वर्ष कार्यकर्त्यांना सतरंजा उचलायला लावायच्या असतात, त्यांना कंडम करायचं असतं, कंडम सारखं फेकून द्यायचं असतं, एखाद्या सडलेल्या निरोसारखं. तो कार्यकर्ता मेला काय राहिला काय त्याचे काय, त्यांना फक्त स्वतःची तिजोरी भरणे, स्वतःचा पद घेणे, स्वतःचं मंत्रीपद सांभाळणे आणि स्वतः राजकीय मोठा होणे आणि करोडोंची माया जमवणे, यालाच म्हणतात राजकारण. आणि म्हणून मित्रांनो, मी जे तुम्हाला बोलतोय हे अत्यंत जाणीवपूर्वक बोलतोय की ह्याचा खरा धसका जर कोणी घेतला असेल या प्रकरणाचा, या मस्साजोगच्या प्रकरणाचा, तर तो अजितदादा पवारांना प्रचंड प्रमाणात धक्का आहे. कारण आता शरद पवार साहेब काय म्हणाले होते? आमचे पत्रकार मित्र आशिष जाधवांनी एकदा शरद पवार साहेबांची मुलाखत घेतली होती. मित्रांनो, मी ती मुलाखत पाहिलेली होती.
त्या मुलाखतीमध्ये आशिष जाधवांनी विचारलं होतं की पवार साहेब, मला धनंजय मुंडेविषयी थोडं, तर पवार साहेबांनी सांगितलं की ज्या माणसाची लायकी नाही त्या माणसाविषयी मी काय बोलू? या धनंजय मुंडेला मी कोणत्या कोणत्या प्रकारातून बाहेर काढलं हे मला माहिती आहे. कोण सांगताय? शरद पवार साहेब सांगतायत. याच धनंजय मुंडेला मी किती ठिकाणी वाचवलेले, हे काय काय उद्योग करतो, याचे सगळे उद्योग पाठीशी घालून, याचे सगळ्या उद्योगावर पांघरून घालून मी धनंजय मुंडेला हाताला धरून त्याला राजकारणामध्ये त्याला मोठं केलं, त्याला पद दिलं, त्याला विरोधी पक्षनेता केलं, त्याला अनेक पदं दिली, त्याला मोठं केलं. आणि आज तोच धनंजय मुंडे माझ्या विरोधात एकेरी शब्दावर माझ्यावर टीका करतो, तर आता यापुढे मी धनंजय मुंडेवर बोलणार नाही. हे बोलणं म्हणजे शरद पवारांचं सूचक वक्तव्य आहे की आता धनंजय मुंडे जर अजितदादा जवळ असतील तर राष्ट्रवादी काँग्रेसचं विलिनीकरण होऊ शकणार नाही. हे सूचक इशारा बऱ्याच महिन्यापूर्वी शरद पवार साहेबांनी दिलेला आहे मित्रांनो, आणि पुढे घडतंय. त्यामुळं जे जयंत पाटलांच्या मनामध्ये जे आहे की दोन्ही राष्ट्रवादी जर एकत्र यावा, यामध्ये जयंत पाटलांची भूमिका वेगळी आहे की जयंत पाटलांना प्रामाणिकपणे वाटतं की हे दोन राष्ट्रवादी जर एकत्र आल्या तर त्याचा फायदा सुप्रिया सुळेंना केंद्रामध्ये मंत्रीपद मिळू शकतं आणि महाराष्ट्रामध्ये जयंत पाटलांना काहीतरी पद मिळू शकतं. कारण काय झालेलं मित्रांनो, हे राजकारणी लोक सत्तेशिवाय आणि डामडौल संपत्ती सुरक्षेशिवाय जगू शकत नाही. कारण यांना सत्ता आणि संपत्ती आणि सत्ता सगळ्यात महत्वाचं खुर्ची, एक लक्षात ठेवा. मागं पुढे फिरणारे पोलीस, सुरक्षा, पत्रकारांचा गराडा, कॅमेरे, हे निवेदन देणारे आलेले लोक, आपल्या बंगल्याच्या समोर जमलेले शेकडो लोक, ही पाहण्याची सवय या लोकांना झालेली असते. आणि ही सवय आता ही त्यांना 5 वर्ष कशी सहन होईल, म्हणून याच्यासाठी जयंत पाटलांचे प्रयत्न चालू होते की दोन राष्ट्रवादी एकत्र आणायचे. म्हणून मी जे सांगतोय की राष्ट्रवादी काँग्रेस ही अडचणीत आलेली आहे. कुणामुळं? तर एकमेव धनंजय मुंडेमुळं. आणि धनंजय मुंडेमुळं अजितदादा मी आपला परदेश दौरा लांबवलेला आहे. आता अजितदादा शक्यता आहे सोमवार मंगळवारी आपल्या देशात येण्याची, पण अजितदादा हे काय प्लॅनिंग करतात बाहेर बसून? अजितदादांच्या डोक्यामध्ये काय, अजितदादांच्या मनामध्ये काय? का अजितदादा धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्याचा विचार करतायत का? आणि तुम्ही आज एक विशेष गोष्ट लक्षात ठेवा, छगन भुजबळ आणि अजितदादा यांच्यामध्ये काही संवाद व्हायलेत अशी आम्ही चर्चा ऐकतोय. आणि त्यामध्ये जर छगन भुजबळ आणि अजितदादाचं मनोमिलन झालं तर धनंजय मुंडेला नारळ मिळू शकतं.
कारण धनंजय मुंडेंची रिकामी स्पेस भरून काढण्यासाठी त्यांच्यासमोर छगन भुजबळ हे तयार आहेत बसायला त्या खुर्चीवर मित्रांनो. आणि याचाच फायदा छगन भुजबळ घेऊ इच्छितात आणि म्हणून छगन भुजबळांनी वेट अँड वॉचची भूमिका ठेवलेली आहे मित्रांनो. ज्या दिवशीपासून हे हत्या झाली त्या दिवशीपासून छगन भुजबळ हे बिलकुल शांत निवांत झाले. त्यांना माहिती आहे की आता इथे काहीतरी गडबड आहे, कुछ तो मलिदा मिळने वाला है. मित्रांनो, हे राजकारण आहे. इथं राजकारणामध्ये कोणी कोणाचा मित्र नाही, कोणी कोणाचा शत्रू नाही. कारण ज्या धनंजय मुंडेंना ह्याच शरद पवारांनी मोठं केलं, तोच धनंजय मुंडे शरद पवारांच्या विरोधात एकेरी भाषेमध्ये ज्यावेळेस टीका करायला लागले त्यावेळेस शरद पवारांनी सुद्धा आपले हात झटकले की आता मी धनंजय मुंडेंना वाचू शकत नाही. आणि धनंजय मुंडे हे जे वारंवार बोलतात की माझा काय गुन्हा नाही, माझा काही संबंध, धनंजय मुंडे तुमचा काही संबंध नाही. आज बीड जिल्ह्यामध्ये 10 महिन्यामध्ये किती 30-32 हत्या झाल्या, त्यामध्ये फक्त तुम्ही आवाज का उठवला नाही, तुम्ही यावर अंकुश का ठेवला नाही, तुम्ही कार्यकर्त्यांना सबज का दिली नाही? या हत्येमागात धनंजय मुंडे आहेत का आम्ही असं बिलकुल म्हणणार नाही, पण आम्हाला असं वाटतं की एक लोकप्रतिनिधी, एक पालकमंत्री म्हणून ज्या पद्धतीने बीड जिल्ह्यातला क्राईम वाढतोय, आज 23 वर्षाचा गुन्हेगार, 26 वर्षाचा गुन्हेगार, 30 वर्षाचा गुन्हेगार तयार होतोय, का बीड जिल्ह्यातली ही आलेली नवश्रीमंती, का बीड जिल्ह्यातलं हे पवनचक्कीचं जाळं, का बीड जिल्ह्यातली राख माफिया, आणि या राखेतून या बीड जिल्ह्याची तरुणांची राख रांगोळी संसाराची होती का, बीड जिल्ह्याच्या भविष्याची राख रांगोळी होती का? पुन्हा बीडचा बिहार म्हणलं की आमच्या बीडकरांना राग यायला लागलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं बघा, तुम्ही एक लक्षात ठेवा, या सर्व वाल्मिकरांच्या घटनामध्ये एकही परळीकर बोलत नाही, एकही परळीकर बोलत नाही, कारण एवढी प्रचंड दहशत. अहो, सरकारी वकिलांनी सुद्धा वैयक्तिक कारण देऊन नको रे भाऊ, <laughs> हे तर राजकारण आहे मित्रांनो. यांना वकील सुद्धा सरकारी वकील मिळून इथपर्यंत खबरदारी. आणि पुन्हा पुन्हा आम्हाला शंका आहे की जर धनंजय मुंडे किती जरी सांगत असले की माझा याच्याशी संबंध नाही, शरद पवारांचं वाक्य सूचक आहे मित्रांनो की मी यांना अनेक प्रकरणातून बाहेर काढलेलं आहे. आणि हे आता खरं वाटायला लागले का? खरंच धनंजय मुंडे अडचणीत आहेत का? धनंजय मुंडे किती जरी काल त्यांनी आवेश आणत असले तरी अंतर्गत जो कलह चालू आहे आणि बीजेपीची हाय कमांड पूर्णपणे लक्ष ठेवून आहे. अमित शहा, नरेंद्र मोदींच्या कानापर्यंत या सगळ्या गोष्टी रोज चाललेल्या आहेत, याचं ब्रीफिंग चालू आहे आणि कुठंतरी आता वरच्या लेवलनं यावर काही सूत्र हलतील आणि धनंजय मुंडे राजीनामा द्यायला तयार होतील. आता अजितदादा आपल्या परदेशाच्या दौऱ्याहून ज्यावेळेस भारतामध्ये येतील, आपल्या महाराष्ट्रात येतील, मुंबईत येतील, त्यावेळेस यावर काहीतरी तोडगा निघेल. आणि ही जी एक प्रकारची राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यामध्ये चलबिचलता आता निर्माण झाली, अनेक कार्यकर्ते आता आपल्या पक्षाचं काय भवितव्य आहे, आपल्या पक्षाचं काय भविष्य आहे याचाच विचार करतायत. कारण एवढी पाय खोलात राष्ट्रवादी काँग्रेसचे जर कोणी घातले असेल त्यांचं नाव आहे धनंजय मुंडे. आणि मित्रांनो, आता दुसरी एक गोष्ट काल मला जाणवली की सुरेश धसांचं एक चेहरे पे कही चेहरे लगा लेते हे लोक म्हणल्यासारखं ज्या पद्धतीनं, ज्या आवेशपणे त्यांनी आक्रोश सभेमध्ये भाषणं केली, ते सुरेश धस काल नरमलेले का दिसले? सुरेश धस आता नरमले, त्यामुळे विरोधक हिरमुसले. आणि धनंजय मुंडेंना आलेला आत्मविश्वास की आता माझं कोणीही काही वाकडं करू शकत नाही, माझं मंत्रीपद हे 100% पक्का आहे. कदाचित धनंजय मुंडे पुन्हा बीडचे पालकमंत्री होऊ शकतात. आणि तसं जर झालं मग काय, बस चर्चेला उधाण आहे. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, या तीन आरोपीपैकी एक जरी आरोपी जोपर्यंत सापडत नाही शेवटपर्यंत, समजा एखादा आरोपी सापडायचा राहिला, तोपर्यंत धनंजय मुंडे ट्रोल होत राहणार, तोपर्यंत अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेसची लोकप्रियता कमी होत जाणार. जे लाडक्या बहिणीत कमवलं, जी लोकप्रियता अजितदादा लाडक्या बहिणीत कमवली, ते एकट्या संतोष देशमुखच्या हत्येनं घालवलेली. मित्रांनो, लक्षात ठेवा, एवढी प्रचंड लोकप्रियता अजितदादांची झाली त्या लाडक्या बहिणीच्या माध्यमातून, तर एक लाडकी बहीण विधवा झाली आणि या सगळ्या तर पाणी पडलंय मित्रांनो, हे लक्षात ठेवा. कारण जी लोकप्रियता अजितदादांना ह्या त्यांनी काय गुलाबी जॉकेट, ते गुलाबी गाडी, हे सगळं गुलाबी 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 जे काही सगळं चाललं होतं, हे गुलाबीला कुठेतरी दृष्ट लागली. आणि अजितदादा आज खऱ्या अर्थानं का बोलत नाहीत, अजितदादा गप्प का आहेत, अजितदादा तोंड का उडत नाहीत आणि अजितदादा यावर प्रतिक्रिया का देत नाहीत? कारण अजितदादा आज खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस ही अडचणीत आहे असं एक आम्हाला सर्वांना जाणवायला लागलंय मित्रांनो. आता यावर काय तोडगा निघतो, अजितदादा यावर काय भूमिका घेतात, तो प्रश्न मित्र महत्वाचा आहे. कारण देवेंद्र फडणवीस किती जरी त्यांना कॉन्फिडन्स दिलेला असला धनंजय मुंडेला, तर रोज नवीन नवीन प्रकरणं बाहेर यायला लागलेली आहेत, रोज नवीन नवीन लोकांच्या हत्येची प्रकरणं बाहेर यायला लागली, रोज नवीन नवीन माफियाचे नावं बाहेर यायला लागली आणि रोज नवीनच चमत्कार घडतात. आता कुठं ते VIP treatment Valmik कराडला देतात म्हणे, वाल्मिक कराडांसाठी पलंग आणले. आता ते पलंग पोलीस सांगतात की ते पलंग आम्ही आमच्या कर्मचाऱ्यांसाठी आणले, पण रोहित पवारांनी सांगितलं की ते पलंग वाल्मिक कराडसाठी होते. म्हणजे एवढी VIP आता तर म्हणजे आता तर म्हणजे त्याला AC लावून द्या, त्याला सर्व सुविधा द्या. हे काय चाललेलं आहे मित्रांनो? खऱ्या अर्थानं ह्या महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेच्या डोळ्यामध्ये धुळफेक चालू आहे. ह्या चौकशी आणि आता कित्येकांनी तर काल मला असे बोलून दाखवले, म्हणजे अरे आम्हाला औसेकर हे समजत नाही, हे राजकारण काय घडतंय. म्हणजे एखाद्या गुन्हेगार राजेशाही थाटात गाडीमध्ये येतो, सोबत बिस्किटचे पुडे, काजू, मनुका असा हातामध्ये कॅरी बॅग त्याचे कार्यकर्ते घेऊन त्याला सन्मानानं आणून 100-200 कार्यकर्ते, 500 कार्यकर्त्यासहित तो शरण येतो. आपल्या महाराष्ट्रासाठी फार भूषणावह गोष्ट आहे मित्रांनो. आणि खरंच आता बीडचा बिहारच्या पुढे गेलेले का बीड? कारण तिथं ज्या घटना घडतायत, आता कालचं सुद्धा बराचसं मी सुषमा अंधारेंचं सुद्धा वक्तव्य ऐकले की सुषमा अंधारेंनी अगदी जाणीवपूर्वक त्या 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 भागातल्या आहेत, त्या परळीच्या आहेत, त्या त्या ठिकाणच्या आहेत, त्यांनी अनेक प्रकरणं बाहेर काढलेली आहेत. पण त्यांनी सांगितलं याच्यात मी कुठल्याही पक्षीद्वेष करत नाही, पण जे काही घडतंय बीडमध्ये, जी काही दहशत आहे बीडमध्ये, ज्या पद्धतीने माफिया राज आहे, या सर्व माफिया राजाचा आका कोण आहे, त्यामागचा आका कोण आहे. आता जितेंद्र आव्हाडांची भूमिका आम्हाला स्पष्ट वाटते की त्यांनी कशाचा आका आणि बोका, सरळ बोलून मोकळं व्हा, कोण आहे ते सांगून मोकळं व्हा, कोण कशाचा आका आलाय. तर मित्रांनो, कायद्यापेक्षा कुणीही पुढे नाही, पण कायदा नक्कीच देवेंद्र फडणवीसांनी यावर आपलं लक्ष केंद्रित केलेलं आहे. मित्रांनो, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असून सुद्धा यावर काय बोलू शकत नाही, कारण ते त्यांची त्यांची शिवसेना आणि ते बहुतेक सुट्टीवर असतील किंवा ते कुठे बोलत नाहीत याविषयी. झालं अजितदादा, आता ही सगळी मदार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर आहे की हे प्रकरण अत्यंत नाजूक प्रकरण, अत्यंत सर्वांना संयमानं हातात घेऊन त्यांनी कुणालाही न दुखवता या प्रकरणाचा छडा लावायचा आहे. आणि तिन्ही आरोपीला जोपर्यंत पकडत नाहीत, त्या सुदर्शन घुलेला जोपर्यंत पकडत नाहीत, तोपर्यंत देवेंद्र फडणवीस शांत बसतील असं आम्हाला नाही वाटत. तर मित्रांनो, हे <clears throat> मी जे सध्या मुद्दाम बोलले की हे मला राष्ट्रवादी काँग्रेसची अडचण सांगायची होती की राष्ट्रवादी काँग्रेस कशी कोंडीत सापडलेली आहे, राष्ट्रवादी काँग्रेस यामध्ये कशी बदनाम होती आहे आणि या बदनाम होण्याच्या मागचा चेहरा कोण आहे, हेच सांगण्यासाठी आपण आजचं हे पडद्यामागचं राजकारणावर बोलले. तर मित्रांनो, पुन्हा उद्या बोलूया
पडद्यामागचं राजकारण. राम राम.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.